पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचं उत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमधील दहशतवादी तळं नष्ट केले. त्यानंतर पाकिस्ताननं भारतावर हल्ले केले. मात्र भारतीय सैन्यानं हे हल्ले परतवून लावले. या संघर्षादरम्यान अवघ्या जगानं भारताच्या क्षेपणास्त्राची ताकद पाहिली. आता भारताची हीच ताकद आणखी मजबूत करण्यासाठी सैन्याच्या ताफ्यात भार्गवास्त्राची एंट्री झाली आहे. भार्गवास्त्राच्या यशस्वी चाचणीनंतर पाकिस्तानला धडकी भरली आहे. Bhargavastra नावाची ही hard kill mode counter drone प्रणाली Solar Defence and Aerospace Limited SDALनं design आणि विकसित केली आहे. त्याची ही चाचणी यशस्वीरित्या पार पडली आहे. Odisha च्या गोपाळपूर येथील सीवर्ड फायरिंग रेंजमध्ये त्याची चाचणी घेण्यात आली आहे. Bhargavastra ही प्रणाली सूक्ष्म रॉकेटद्वारे Drone हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यास सक्षम आहे. विशेषतः ड्रोनच्या धोक्यांना रोखण्यासाठी ही प्रणाली विकसित केली आहे. ही एक नवीन स्वदेशी काउंटर Drone प्रणाली आहे.